या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
वाईट कर्म त्यागून परमेश्वर भक्तीकडे जा, तोच खरा मार्ग अशी शिकवण देणाऱ्या संत रोहिदास महाराज यांची जयंती तालुक्यातील दापूर येथे मोठ्या उत्साहात विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. यावेळी त्यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. चर्मकार समाजाच्या संत रोहिदास महाराज यांचा जन्म सन तेराशे अठ्ठ्याण्णव मध्ये काशी येथे झाला. संत रोहिदास हे संत कबीर यांचे गुरुबंधू तर स्वामी रामानंद यांचे शिष्य होते. आपल्या साहित्याच्या माध्यमातून त्यांनी समाजाला उपदेश केला. सतमार्गावरून चालण्यासाठी केलेला त्यांचा उपदेश आजही अंगीकारण्यासारखा आहे. अशा या महान संतांच्या जयंतीनिमित्त तालुक्यातील दापूर येथे उत्सव साजरा करण्यात आला. युवा नेते उदय सांगळे यांच्या हस्ते संत रोहिदास यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी सरपंच मुक्ता मोरे, उपसरपंच अशोक काळे, कचुनाना आव्हाड, अर्जुन आव्हाड आदींच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. जयंती उत्सव यशस्वी करण्यासाठी संत रोहिदास मित्रमंडळ व सदस्य बाळकृष्ण वेताळे, सुरेश वेताळे, खंडू वेताळे, मच्छिंद्र धंदार, भारत वेताळे, अविनाश शिंदे, देवेंद्र घोलप, संतोष वेताळे, संतोष साबळे आदींसह महिला वर्गांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी युनुस मनियार.
आज हॅलो आज दापूर येथे संत रविदास महाराज यांची जयंती अतिशय उत्साह वातावरणामध्ये साजरी होत आहे. देश महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे. या भूमीमध्ये अनेक प्रकारचे साधू संत, क्रांतिकारी संत जन्माला आले. त्याच भूमीमध्ये संत रविदास उर्फ रोहिदास महाराज यांनी सर्व समाजाला बरोबर घेऊन एक चांगल्या प्रकारचं काम त्यांनी केले. या महाराष्ट्रात, या देशात जातीयतेच्या विरोधात बंड हिंमत जर कोणी केली असेल तर चौदाव्या शतकामध्ये त्यात संत रोहिदास महाराज यांचा अग्रक्रम लागतो. मी त्यांना या त्यांच्या या पवित्र स्मृतीस विनम्र असं अभिवादन करतो. मला इथं या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं, मी आयोजकांचे आभार मानतो, बोलण्याची संधी दिली आणि एक उत्तम प्रकारे चांगलं नियोजन केलं.
की ज्या गावामध्ये मी प्रेमाने येऊ शकतो, राहू शकतो, बोलू शकतो, सर्वांशी आपुलकीचं नातं असलेला असा हा छोटासा देह आपल्या गावाने मला खरंच सांभाळलेलं आहे. का सांभाळलं ते मला कळणार नाही. मी कोण आहे, काय आहे हे मलाही माहिती नाही. पण आज या गावी एका थोर माणसाची जयंती, एका थोर संतांची जयंती साजरी होते. जात म्हणून मी मित्रांनो या ठिकाणी आलो नाही. जात न मानणारा मी मनुष्य. जात ही माणसाने आपापसात दुजाभाव निर्माण करण्याकरता पाडलेली आहे.
आणि म्हणून संत कोणत्या जातीचा आहे, कोणत्या पंथाचा आहे, याचा जर हा भाग जर आपण सोडून दिला तर कोणताही संत घ्या जगातला, मी म्हणतो भारतातलाच नाही, कोणताही घ्या, या संतांनी मानवाला जो उपदेश केलेला आहे तो त्याला जागृत होण्यासाठी, त्याला सांभाळण्यासाठी सर्वांनी कसं एकत्र येणं गरजेचं आहे. सर्वांनी कसं या देशाचं, आपला देश भारत देश आहे, ज्याला पूर्वी हिंदुस्थान म्हणत असत, आणि या संतांचं कार्य अतिशय मोठं आहे. आणि म्हणून संतापेक्षा या देशामध्ये कोणीही मोठं नाही.
वास्तविक संत महात्म्यांचं कार्य, संत महात्म्यांनी केलेला उपदेश हा प्रत्येकाच्या मनापर्यंत पोहोचवण्याचं काम हे ज्या संतांनी केलं त्यांचं कार्य आपल्यासारख्याच्या शब्दाने वर्णन करणं तेवढं मोठं नाहीये. कारण रोहिदास हे जरी समाजानं चर्मकार होते, रोहिदासांची जयंती साजरी करणं, साधू संतांच्या जयंत्या साजऱ्या करणं, साधू संतांच्या पुण्यतिथ्या साजऱ्या करणं, क्रांतिकारकांच्या जयंत्या साजऱ्या करणं, क्रांतिकारकांच्या पुण्यतिथ्या साजऱ्या करणं, याच्यामध्ये मोठेपणा नाहीये. किंवा त्यांच्या नावाने लय गाजावाजा केला म्हणजे फार मोठेपणा आहे असं नाहीये. जर साधू संतांच्या, क्रांतीवीरांच्या, युगपुरुषांच्या, योगी महात्म्यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या जर साजऱ्या करायच्या असतील तर प्रथमतः त्यांनी दिलेले विचार अंतःकरणात रुजत असाल तर कार्यक्रम केल्याचा अर्थ असतो, अन्यथा नसतो. आता रोहिदासांचं कार्य जगाला भक्ती देणारं कार्य आहे. पंढरपूरचा पांडुरंग हा आपण महान मानलेला आहे. सर्व साधू संतांचं अधिष्ठान आहे, सर्व धर्मियांचं अधिष्ठान आहे. पांडुरंग परमात्मा हीच एकमेव शक्ती जगामध्ये आहे.
खऱ्या अर्थानं आता आदरणीय तुपे सरांनी आणि मुचकुले महाराजांनी खूप सविस्तर असं संत महात्म्यांबद्दल विश्लेषण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं आपण भाग्यवान आहोत की आपण या महाराष्ट्रामध्ये आपण जन्माला आलो. कारण आपण बघतो देशामध्ये अनेक राज्य आहे, कुठं बंगाल असेल, कुठं उत्तर प्रदेश असेल, परंतु महाराष्ट्र हे एकमेव असं राज्य आहे का ज्याला महाराष्ट्र असं म्हणतात. कारण ह्या राज्याला संत महात्म्यांची भूमी म्हणून संत महात्मे या राज्यामध्ये जन्माला आले, त्याच्यामुळे ही पुण्यभूमी म्हणून ओळखली जाते. आणि आपण या पावनभूमीमध्ये आपण सर्वजण जन्माला आलेलो आहे. खरं म्हणजे या सर्व संत महात्म्यांनी खूप मोठं असं कार्य आपल्या हयातीमध्ये करून ठेवलेलं आहे. त्या काळात असलेली अंधश्रद्धा, जातीय पा जातीपातीच्या जोखडामधले अडकलेली लोक, कर्मकांडामध्ये अडकलेली लोक, त्यांना सगळ्यांना दिशा देण्याचं काम, मार्गदर्शन करण्याचं काम त्या सर्व संत महात्म्यांनी केलं आहे. आणि खरं म्हणजे सर म्हटले ते खरं आहे की कुठलाही संत हा एका समाजाच्या चौकटीत हा बांधला जाऊ नये.